नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडं साडीच्या काठापासून आपण एक आयडीया बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा मी साडीचे काठ घेतलेले आहेत, नवीन साडीचे असे काठ कट करून घेतलेले आहे. आणि इथे बघा साडीचं कापड घेतलेलं आहे, डबल कापड घेतलेलं आहे. असं तुम्ही कुठल्याही पण मापाचं बनवू शकता. एक असं मोठं ताट घ्यायचं आहे. बघा असे आहेत ना दोन पीस आहेत आपले, असे ठेवायचे आपल्याला. आणि हव्या त्या साईजचा आपल्याला सर्कल कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी असं आखून घेते. इथं बघा मी असं सर्कल आखून घेतलेला आहे, आपण कट करून घेऊ. इथं बघ थोडंसं मोठं घेतलं अजून. अशा पद्धतीने बघा एक सर्कल असा, सॉरी दोन सर्कल आपण कट करून घेतले आहे. हा एक छोटासा काठ पण घेतला आहे लाल कलरचा. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लेस पण घ्या, मी लेस पण तुम्हाला दाखवते. आणि बघा मी गोल्डन कलरची लेस घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे दोन सर्कल आहेत ना, बघा हा एक सुईची बाजू वरतीच ठेवायची आपल्याला. जो आपण काट कट केलेला आहे ना तो घ्यायचा आहे. इथं मी बघा 4 इंचाचा आपला काठ आहे तो असा उलटा ठेवायचा. बघा पुढे आपण अगोदर थोडी शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर बघायच्या प्लेट टाकायच्या आपल्या आवडीनुसार, लांब किंवा जवळ. पूर्ण सर्कलला आपल्याला बघा अशा प्लेट टाकून घ्यायच्या आहे. चला तर मी पूर्ण सर्कलला बघा प्लेट टाकून घेणार आहे. तुम्हाला जर हे ताटावर रुमाल जर पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा. एकदम स्वस्त किमतीत देणार आहेत मी, तुम्हाला पण परवडेल आणि मला पण परवडेल या पद्धतीने. 2-3 कलरमध्ये भेटतील बघा तुम्हाला हे. या ठिकाणी बघा आता आपण हे प्लेट टाकून घेतले आहेत. एक्स्ट्राचा जो काठ आहे तो कट करून घ्यायचा उरलेला.
आणि साईज पण खूप मोठी आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, भरपूर अशा मोठ्या साईजचं बनवलं आहे. आता इथं प्लेट टाकण्यानंतर आपण अर्धा एक इंच जास्त घ्यायचं आहे. नंतर आपण ते फोल्ड करणार आहोत. बघा असे डबल पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. आता इथं पूर्ण बघा आपली जी फ्रिल आहे ती जॉईन झाली आहे. आता दुसरा जो आपण सर्कल कट केला होता ना तो बघा त्याची उलटी बाजू आहे ती वरती ठेवायची आपल्याला. बघा तिकडून अशी दिसते आणि पूर्ण सर्कलला आपल्याला शिलाई मारायची, फक्त 1 ते 2 इंच अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे. तिथून आपण पलटी करून घ्यायचं आहे. फ्रिल व्यवस्थित आतमध्ये सेट करायची आणि कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहेत. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही घरीसुद्धा ट्राय करू शकता. तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे असेल त्याचासुद्धा वापर करू शकता. या ठिकाणी वेगवेगळ्या कलरचे जर ब्लाऊज पीस असेल ते सुद्धा वापरू शकते. दोन्ही पण सर्कल आपण एकदम सेम टू सेम कट केल्यामुळे ते कुठेही कमी वगैरे पडत नाही, काहीच नाही. फक्त जोडताना व्यवस्थित जोडायचं. आता इथं बघा 1 ते 2 इंच जागा मी सोडून दिली आहेत. आता इथून आपण पलटी करून घेऊ. इथं बघा व्यवस्थित आपण हे करून घ्यायचं आहे सारखं. तुम्ही इथं प्रेस वगैरे पण मारू शकता. इथं बघा जे आपण ओपन बाजू ठेवल्या आहेत ना ती परत फोल्ड करायची आपल्याला. जो काठ बघा आपण कट केला होता तिथं आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहेत, दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि जिथून आपण बघा हा रुमाल पलटी केला होता ना तिथंसुद्धा आपल्याला फोल्ड करून ना त्याच्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही पूर्ण राऊंडला दिली तरी चालेल, काही हरकत नाही. आता इथं बघा आपण एक छोटासा चौकोन कट केला होता. अगोदर आपण रुमालचा बघा सेंटर काढून घेऊ या पद्धतीने. आता हा छोटासा चौकोन कट केला आपण 4-4 इंचाचा ना, तर त्याच्या बघा कडेने आपण शिलाई मारून घ्यायची आहे चारी पण साईडने. म्हणजे धागे दोरे जे आपले आहेत ते दिसणार नाही, दिसायला फिनिशिंगमध्ये छान येते. इथं बघा आपले चारी पण बाजू शिवून झाले आहेत. हे सुद्धा आपण सेंटरवरती ठेवायचं असं आणि कडेने शिलाई मारून घ्यायचं आहे.
खूप छान दिसत होतं. ऑर्डर करायच्या नंतर स्क्रीनवर मी नंबर देत आहे, त्याच्यावरती तुम्ही हे करा. आता हे चौकोन सुद्धा आपण लेस लावून घेणार आहोत. बघा मी इथं गोल्डन कलरची लेस होती माझ्याकडं, तीच वापरलेली आहेत. तुम्ही कलरफुल जरी वापरल्या तरी चालतील. आता इथं बघा आपण इथं कडेने सुद्धा एक लेस लावून घेणार आहोत, दिसायला पण छान दिसेल एकदम. पूर्ण सर्कलला आपण ही लेस आहेत ना हे करून घ्यायची आहे, शिवून घ्यायची आहे. व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा तुम्ही पाहिजे असेल तर. जास्त घेतले तर थोडे स्वस्तामध्ये भेटतील तुम्हाला. या ठिकाणी बघा आपली लेससुद्धा लावून झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला बघा हा रुमाल ताटावरचा, आणि शिवण्याची पण पद्धत कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता ताट केवढा आहे, बघा रुमाल किती मोठा आहे. किती पण मोठ्या साईजचा ताट असलं तर त्याच्यावरती बसेल हा रुमाल, इतके मोठी बनवला आहेत मी. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना. याची पाठीमागून सुद्धा तुम्ही फिनिशिंग बघू शकता. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघा कुठला एक तुम्ही ज्या साईजचं बनवायचं असेल ना त्या साईजचं असं एक भांडं घ्यायचं आहे. याचे आपण बघा 2 सर्कल कट करून घ्यायचे आहे. साईज तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता. इथे बघा मी एक सर्कल असं ड्रॉ करून घेतला आहे. याची कटिंग करून घेऊ चला.
एकदम सोपी आहे पद्धत. आता हेच ठेवून बघा आपण दुसरं सुद्धा एक कट करून घेऊ. तुमच्या जर ब्लाऊज पीस असेल ना त्याचा सुद्धा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. बघा इथं आपले दोन सर्कल आहेत ना, इथं आपण कट करून घेतले आहे. हे बघा आपण हे दोन सर्कल कट करून घेतले. आता या ठिकाणी बघा एक लाल काठ घेतला आहे तुम्ही, त्याच्यापासून आपण एक सर्कल, छोटा सर्कल तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा हे करायचं. हे बघा एक सर्कल मी कट करून घेतलेला आहे.
तू किस लिए आया इधर?
आता या ठिकाणी बघा आपण ना साडीचा जो पदर असतो ना त्यापासून आपण 5 इंचाची असे एक पट्टी कट करून घेणार आहोत. आता ही पट्टी कट करून घेतली, याचे आपण चौकोन कट करायचे आहेत. बघा असं मी फोल्ड करून घेतला अगोदर. असे बघा आपले 5-5 इंचाचे असे चौकोन कट करून घेणार आहोत आपण. याला सुद्धा आपण बघा असे फोल्ड करून याचा सुद्धा आपण सर्कल कट करून घेणार आहे. पण तुम्हाला अगोदर एक एक दाखवते मी कट करून ना. बघा असे ठेवायचे, धरायचे, याचा असा एक फोल्ड करायचा, असा एक फोल्ड करायचा आणि याला एक राऊंड शेप देऊन घ्यायचा. बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्कल कट करून घ्यायचे आहे. तर मी सर्व सर्कल आहेत ते कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा या असे तर आता मी कट करून घेते.
चैलेंज लगाते हैं।
तर आता आपण स्टिचिंग बघणार आहोत. या ठिकाणी बघा जे आपण लहान लहान सर्कल कट केले होते ना त्याला अगोदर कडेकडे आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित सर्कलमध्ये अशी राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. असे तर मी तुम्हाला एक दोन मी करून दाखवते, तसेच आपण सर्व कट करून घ्यायचे आहेत. तर दुसरं पण एक बघा सर्कल मी कट करून दाखवतो तुम्हाला. जे आपली सुईची बाजू आहे ना ते आतच्या साईडने आणि उलटी बाजू आहे ते बाहेरच्या साईडने ठेवायच्या.
तुम्हाला जर हा ताटावरचा रुमाल जर पाहिजे असेल तर इथं स्क्रीनवर मी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा. दोन कलरमध्ये तुम्हाला भेटून जातील हे ताटावरचे रुमाल आणि वेगवेगळ्या डिझाईनचे बनवणार आहेत मी. आता बघा आपण मध्यभागी सेंटरमधून कट करून घेतले आहेत आणि पलटी मारायचे बघा असे कट देऊन थोडेसे त्याला. याच्यावरती हवे तर तुम्ही दाबटीप देऊ शकता, पण डबल शिलाई मारल्यामुळे काही गरज येत नाही. बघा असे सर्कल आहेत ना ते मध्यभागी सेंटरला कट करायचे आणि पलटी करून घ्यायचे. जी आजची साईड आहे ती बाहेर काढायची बघा अशी. अशाच पद्धतीने मी सर्व सर्कल आहेत ना ते तयार करून घेते. चला तर मग इथं बघा आपले पूर्ण सर्कल आहे ते मी व्यवस्थित कट करून घेतले आहेत. आता जे आपण दोन सर्कल कट केले ना मोठे, त्याच्यातलं एक सर्कल घ्यायचं आहे, सुईची बाजू वरती ठेवायची आहे. जे हाफ सर्कल कट केले ते बघा ते अशी या पद्धतीने आपण ठेवायचे आहे त्याच्यावरती. पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित ठेवायचे ठेवताना. चला आता पूर्ण सर्कल मी जॉईंट करून घेते.
आता बघा इथं आपण पलटी करून घेऊया व्यवस्थित. थोडीशी जागा सोडून आपण 1-1.5 इंच अंतर ना तिथून आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. पलटी केल्यानंतर बघा जिथं ओपन बाजू आहे तिथं आपण शिलाई देऊन घ्यायची आहे आणि पूर्ण कडेकडे सुद्धा आपण एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं बघा आपली ओपन बाजू आहेत ना ती व्यवस्थित करायची फिनिशिंगमध्ये. पूर्ण सर्कलला आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं बघा आपण जो छोटासा गोल कट करून घेतला होता काठाचा तो मध्यभागी सेंटर लावून त्याच्यावरती लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. चला धन्यवाद.